नमस्कार, Abhilasha's kitchen या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण आहे ना थापीवडीची रेसिपी करणार आहोत. तर काही ठिकाणी या थापीवडीला पाटवडी, थापीवडी असेही म्हणतात. तर पुण्यामध्ये तर याला थापीवडीच म्हणतात. तर आपण इथे आज एक एक वाटीच्या प्रमाणामध्ये ना थापीवडी करणार आहोत. तर त्यासाठी आपण सुरुवातीला इथे थापीवडीसाठी लागणार आहे ना वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी आपण इथे एक पहिल्यांदा सुरुवातीला एक मिक्सरच्या भांड्यामध्ये सात ते आठ मिरच्या घ्यायच्या आहेत, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आल्याचा तुकडा आणि एक छोटा चमचाभर जिरे याचे बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे आणि पाणी न टाकता हे वाटण तयार करायचे आहे. तर छान असे आता आपले हे वाटण तयार करून झालेले आहे. आता आपण काय करायचं आहे, थापीवडीसाठी लागणारं आहे ना आधी पीठ तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी एक ना एक खोलगट बाउल घ्यायचा आहे. खोलगट बाउलमध्ये एक वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे आणि त्यामध्ये लागेल तसं गरजेनुसार पाणी घालून चमच्याच्या मदतीने आपण हे पीठ एकसारखे करून घ्यायचे आहेत, जेणेकरून काय होईल की पिठामध्ये गुठळ्या राहणार नाही आणि आपली थापीवडी ही छान अशी एकसारखी प्लेन तयार होणार आहे. तर आपण पीठ तयार करताना ह्याच्यामध्ये एक वाटी पाणी घातलेलं आहे आणि एक अर्धा चमचाभर मीठ घातलेले आहे. काही ठिकाणी ह्या थापीवडीची रस्सा भाजीसुद्धा केली जाते. तर चला, आपलं छान असं पीठ एकसारखं तयार करून झालेलं आहे. आता आपण फोडणी करून घेऊयात. फोडणीसाठी इथे मी नॉनस्टिकचा पॅन वापरत आहे. नॉनस्टिकच्या पॅन वापरल्याने काय होतं की बेसन पीठ हे चिकट असतं मुळातच आणि मग ते ना सगळ्या कढईला सगळीकडे चिकटल्या जातं. म्हणून काय करायचं, शक्यतो नॉनस्टिकचा सॉसपॅन किंवा कढई वापरायची आहे. तर इथे कढईमध्ये मी सुरुवातीला दोन चमचे तेल घातले आहे, एक छोटा चमचा मोहरी घातलेली आहे आणि जिथे बेसनाचे पदार्थ येतात, डाळीचे पदार्थ येतात तिथे हमखास हिंग वापरायचा आहे. अर्धा चमचा हिंग घातलेला आहे आणि आले लसूण मिरचीची पेस्ट अशी छान अशी तेलावर दोन ते तीन मिनटं परतून घ्यायची आहे. आता आपली छान अशी पेस्ट परतून झालेली आहे. त्यामध्ये आता आपण एक चमचाभर हळद घालणार आहोत. हळद घातल्यानंतर आपण पुन्हा त्यामध्ये मीठ घालणार आहोत. मगाशी बेसन तयार करताना त्यामध्ये बी मीठ घातलेलं आहे, त्यानुसारच आपण ह्याच्यामध्ये मीठ घालणार आहे. तर छान अशी आपली मिरचीला फोडणी तयार झालेली आहे. आता त्यामध्ये आपण अर्धी वाटी पाणी घालणार आहोत. मगाशी बेसन तयार करताना एक वाटी पाणी आणि आता अर्धी वाटी पाणी, असं टोटल दीड वाटी पाणी आपल्याला इथे लागलेलं आहे.
आता पाण्याला छान उकळी आलेली आहे. त्यामध्ये आता आपण हे तयार केलेलं बेसन घालणार आहे आणि कंटिन्युअसली तीन ते चार मिनटं सतत ढवळत राहायचं आहे, जेणेकरून कोणत्याही प्रकारच्या गुठळ्या होणार नाही आणि छान असं पाणी आणि बेसन एक सारखं तयार होणार आहे. आता छान असं आपलं मिश्रण एकजीव करून झालेलं आहे. वाफ येईपर्यंत आपण ताटाला तेल लावून घेऊयात, जेणेकरून आपल्या वड्या आहेत ना लगेच निघतील. आता छान अशी वाफ आलेली आहे. आता हे मिश्रण आपण ना एका ताटात काढून घेऊयात. आता आहे ना हे सगळं मिश्रण आपण आहे ना चमच्याच्या मदतीने किंवा वाटीच्या मदतीने आहे ना असं पसरवून घ्यायचं आहे आणि नंतर मग पाण्याच्या हाताने सगळीकडे असं पसरवून त्यावर बारीक किसलेलं खोबरं आणि कोथिंबीर घालून पुन्हा मिश्र ह्याला आहे ना आपण थापून घ्यायचं आहे. आणि एक पाच मिनिटांनी आहे ना हव्यात त्या आकाराच्या तुम्ही आहे ना वड्या काढून घ्यायच्या आहेत.
इथे ना मी मोठमोठ्याच वड्या तयार केलेल्या आहेत, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार जाड बारीक कशाही वड्या तयार करू शकता. तर अशा प्रकारे आपल्या थापी वड्या तयार करून झालेल्या आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.